Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
3.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपले सहर्ष स्वागत आहे एसव्हि अॅग्रो ऑर्गॅनिक्स या यूट्यूब चॅनलवर. आज आपण कोगनोळी या गावामध्ये आलो आहे. कोगनोळी, तालुका निपाणी, जिल्हा बेळगाव या ठिकाणी आलो आहे. हा 12 गुंठ्याचा कारल्याचा प्लॉट आहे. सुरुवातीपासून बेड भरणीपासून या प्लॉटला आपली एसव्हि ॲग्रोची ट्रीटमेंट चालू आहे. आपण या कारल्याच्या प्लॉटवर आलोय, त्या शेतकऱ्यांकडून आपण या प्लॉटला कशा पद्धतीने ट्रीटमेंट करत गेलो त्याचा आपण माहिती जाणून घेऊया. आपण सुरुवातीप्रथम त्यांचं नाव सांगा.
नमस्कार, मी ऋषिकेश रमेश शेटे, राहणार कोगनोळी.
साहेब, आपण बेड भरणीला एसव्हि ॲग्रोचं कोणतं प्रोडक्ट वापरला होता?
आपण बेड भरणीला सर्वप्रथम फ्रुटर, Canter आणि मिस्टर मायक्रोजी वापरलेला आहे.
मिस्टर मायक्रोजी हे आपलं मायक्रोन्युट्रिएंट आहे, जे स्लो रिलीज फर्टिलायझर्स म्हणून काम करतं. एकदा सोडल्यानंतर ते पिकाला जसं हवं आहे तसं ते लागू होत जातं. एसव्हि fruiter आणि एसव्हि Canter याचा वापर केला आहे. त्याच्यानंतर आपण याला पहिली जी आळवणी दिली ती कोणती दिली आहे?
त्याला पहिल्या आळवणी आपण svk-drip आणि sv59 सोडलेला आहे.
sv59 आणि के ड्रिप सोडल्यानंतर तुम्हाला या वेलामध्ये कोणता बदल होत गेला?
svk-drip आणि 59 सोडल्यामुळे फुटव्याची संख्या वाढली, पांढऱ्या मुळाची संख्या वाढली.
तुम्ही शेतकरी बंधूंना आपण खाली बघू शकतो पांढरी मुळी किती प्रमाणात वाढली आहे. बघा तुम्ही, पूर्ण अशी पाटामध्ये पांढरी मुळी आलेली आहे. ही sv59 के ड्रिप सोडल्यामुळं इतका पांढऱ्या मुळीचा हे होतं, वाढती मुळी. त्याच्यानंतर जी आपण दुसरी आळवणी केली, जी कोणती केली ती
दुसरी वाढ आपण किटोनची केलेली आहे.
किटोन सोडल्यानंतर तुम्हाला काय बदल जाणवला?
किटोन सोडल्यामुळे पानाला काळोखी तसेच साईज वाढवणे.
म्हणजे पानांची रुंदी वाढली.
होय,
त्याच्यानंतर आपण जी तिसरी आळवणी केली, जी एसव्हि शुगर बन म्हणून आहे, ते सोडल्यानंतर तुम्हाला वेलाची हाईट किती होती आणि ती सोडल्यानंतर कितीपर्यंत गेली?
एसव्हि शुगर पण सोडल्यामुळे वेलाची हाईट चांगली वाढलेली आहे.
चांगली वाढली. त्याच्यानंतर शाकीय वाढ.
शाकीय वाढ पण उत्तम झालेली आहे.
हा, त्याच्यानंतर आपण काय केलं होतं, 18व्या ते 20व्या दिवशी दरम्यान फुलकळी सेटिंग आणि मिडीचं सेट होण्यासाठी जी कोणती फवारणी दिली होती आपण,
आपण एसव्हि किटोन आणि एसव्हि फुलोरा मारलेला आहे.
त्याच्यासोबत आपण एक मायक्रोन्युट्रिएंट दिलं होतं, ते मिस्टर
होय, मायक्रो. होय,
मायक्रो, एसव्हि फुलोरा आणि एसव्हि किटोन मारलं होतं.
किटोन.
त्याच्यानंतर तुम्हाला मिडीमध्ये काय फरक जाणवला?
फुलाची सेटिंग एकदम उत्तम झालेली आहे. तसेच फळ सेटिंग उत्तम झालेलं आहे.
तुम्हाला ह्या प्लॉटमध्ये वापरल्यानंतर, आपली जी एसव्हीची प्रोडक्ट वापरल्यानंतर रोगप्रतिकार शक्ती झाडात चांगली झालेली आहे, केमिकलचा मारा या प्लॉटमध्ये कमी झालेला आहे.
होय, चांगली झालेली आहे. होय
हेच आपल्या टेक्नॉलॉजीचं वैशिष्ट्य आहे. ह्याच्यानंतर आपण फुलकळीनंतर जे शुगर बन सोडलं होतं, ते शुगर बन सोडल्यावर प्लॉटमध्ये मेडिनचं प्रमाण किती प्रमाणात वाढलं हे तुम्ही सांगा.
होय. प्लॉट नंतर शुगर पण सोडल्यानंतर मिडीचे प्रमाण जास्त वाढले.
शुगर बन सोडल्यानंतर
तसेच प्रत्येक फुलाची मिडी तयार रूपांतर करण्यासाठी त्यानं हे केलं.
शुगर बूम सोडल्यानंतर पूर्ण प्लॉटची शाखे वाढ चांगल्या पद्धतीने होते. पूर्ण प्लॉट झापाळा आहे, तुम्ही बघू शकताय. व्हिडिओ जरा दाखवा त्यांना, प्लॉट कसा पद्धतीने झापाळा आहे बघा तुम्ही. ह्या प्लॉटला साहेब आता किती दिवस झाले?
त्याच प्लॉटला आज 48 दिवस झालेले आहेत.
बघा, हा प्लॉट 48 दिवसाचा प्लॉट आहे. आपला तोड हा कितव्या दिवशी झाला होता सुरुवात?
तोड 34व्या दिवशी प्रथम तोड तोडलेला होता.
बघा, 34व्या दिवशी हा प्लॉट सुरू झाला होता. त्यावेळी तुम्हाला माल किती गावला पहिल्या तोडाला?
पहिल्या तोड्याला 80 किलो निघाला.
80 किलो हा 34व्या दिवशी माल निघाला आहे. तुम्ही शेतकरी बंधून बघू शकताय, 34व्या दिवशी 80 किलो माल निघाला आहे. आणि हा माल वाढीसाठी आपण जे प्रोडक्ट दिलं होतं ते कोणतं दिलं होतं?
वाढीत आपण एसव्ही वाल्यांचं साईज बिल्डर वापरलेला आहे.
आपलं जे साईज बिल्डर आहे ना, जे मेडीचं प्रमाण इतकं झाल्यानंतर ते साईज बिल्डरचा वापर करायचा. साईज बिल्डर काम काय करतं, जमिनीत जो पोटॅश आहे त्याचा अपटेक चांगल्या पद्धतीने करून देतं, मालाला शायनिंग चांगली आणते. तुम्हाला मार्केटमध्ये गेल्यानंतर तुमचा माल बघितल्यानंतर काय प्रतिक्रिया आली व्यापाऱ्यांची?
माल म्हणजे एकदम असा फ्रेश वाटतो, टणकदार, तसं शायनिंग मालाला जास्त आहे, त्यामुळे माणसं आवर्जून घ्यायला बघतात ते.
हे आपल्या टेक्नॉलॉजीचं वैशिष्ट्य आहे की मार्केटमध्ये जेव्हा माल जातो त्यावेळी त्या मालाला शायनिंग येते, माल चमकदार दिसतो, टणकपणा येतो मालाला. आणि ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे मार्केटमध्ये जो रेट चाललाय त्याच्यापेक्षा आपल्याला किती रुपयानं जास्त रेट मिळाला?
तरी 5 रुपयाने एक्स्ट्रा मिळालेला आहे रेट.
म्हणजे बघा, मार्केटमध्ये गेल्यावर ह्यांना ह्यो माल बघून 5 रुपये एक्स्ट्राचा रेट मिळाला आहे. आज 48 दिवसाचा प्लॉट आहे. आतापर्यंत तुम्हाला रोज माल किती गावायला लागला, म्हणजे तोडावा लागलाय?
रोज आम्ही 100-150 किलो रोज माल निघत आहे.
म्हणजे आता तुम्ही जवळजवळ काल जो तोडला तो 150 किलोचा माल तोडलाय.
होय, तोडला काल.
मग 150 175च्या दरम्यान तुमचा रोज माल निघालाय.
रोज निघत आहे. होय
म्हणजे 34 दिवसापासून 48 दिवसापर्यंत हे तुमचा कंटिन्यू रोज तोडा चालू आहे.
होय होय होय, रोज तोडा चला.
म्हणजे बघू शकता शेतकऱ्यांनो, जे आपले एसव्हि अॅग्रो टेक्नॉलॉजी हे भाजीपाल्यामध्ये किती चांगल्या पद्धतीने काम करतं. तुम्ही शेतकऱ्यांना काय सल्ला देल भाजीपाल्या शेतकऱ्यांना?
हे एकदा वापरून बघा, ह्याचा साईड इफेक्ट काही नाही, त्यामुळे ऑर्गॅनिक असल्यामुळे याचा रिझल्ट एकदम उत्तम आहे. नॅनो टेक्नॉलॉजी आहे,
आणि आपल्या ह्या शेतकऱ्यांचं एक वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे आपण ह्यांच्या प्लॉटला, ऊसाच्या प्लॉटला ट्रीटमेंट दिली होती, त्यांचाही आपण एक मागं व्हिडिओ केला होता. आणि ते ऊसाचा प्लॉट बघून त्यांनी 12 गुंठ माळवं केलं आहे, म्हणजे कारली केले आहेत, त्याला त्यांनी ती ऊसाची ट्रीटमेंट बघून इथं वापरायला चालू केलं. ते वापरल्यानंतर तुम्ही इथं समाधानी आहात?
समाधान आहे. होय,
तुम्ही शेतकऱ्यांना सल्ला काय सांगाल त्यांना?
एकदा प्रोडक्ट वापरून बघा, एकदम उत्तम प्रोडक्ट आहे.
आता प्लॉटची तुम्ही कंडिशन बघा, प्लॉट कायम अजून चांगल्या पद्धतीनं आहे. त्याचं टोटरा बघू शकता, जे मिडी पडायला लागले त्याचं तुम्ही मिड्या पण बघू शकता. इथं बघा माल लागलेला आहे, तुम्ही मालाचं शायनिंग वगैरे बघू शकताय. यांचा तोडा चालू आहे इथं.
तर शेतकरी बंधूंनो, तुमचाही प्लॉट इतक्या चांगल्या पद्धतीनं आणायचा असेल तर एकदा एसव्हि अॅग्रो टेक्नॉलॉजी सोबत तुम्ही संपर्क करा आणि या पद्धतीनं तुमचाही प्लॉट आणण्याचा प्रयत्न करा. एसव्हि अॅग्रो ह्यांचा, या शेतकऱ्यांचा नंबर तुम्ही सांगा शेतकऱ्यांना.
माझा मोबाईल नंबर आहे 7972044949.
या नंबरला तुम्ही कॉल करून त्यांच्याकडून माहिती पण घेऊ शकताय. ह्या प्लॉटचं मार्गदर्शन चांगल्या पद्धतीने झालंय आणि यांनी सांगेल त्या पद्धतीने केल्यामुळे प्लॉटची कंडिशन पण बघू शकताय. असाच प्लॉट जर तुमचा आणायचा असेल तर एकदा नक्की एसव्हि अॅग्रोचे प्रोडक्ट तुम्ही वापरा, टेक्नॉलॉजीचा वापर चांगल्या पद्धतीने करा. धन्यवाद.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.